ಕೇಂದ್ರ ಸರ್ಕಾರದ ವಾಹನ ಕಾಯ್ದೆ ವಿರುದ್ಧ ನಿಪ್ಪಾಣಿಯಲ್ಲಿ ಲಾರಿ ಚಾಲಕರಿಂದ ತಹಸೀಲ್ದಾರರಿಗೆ ಮನವಿ. ಕೇಂದ್ರ ಸರ್ಕಾರ ಜಾರಿಗೆ ತಂದಿರುವ ಹೊಸ ವಾಹನ ಕಾಯ್ದೆ ವಿರುದ್ಧ ನಿಪ್ಪಾಣಿಯಲ್ಲಿ ರಿಕ್ಷಾ, ಟೆಂಪೋ, ಲಾರಿ ಚಾಲಕರು ಮತ್ತು ಮಾಲೀಕರ ಸಂಘದ ವತಿಯಿಂದ ನಿಪ್ಪಾಣಿ ತಹಸೀಲ್ದಾರರಿಗೆ ಮನವಿ ಸಲ್ಲಿಸಿ ಕಾನೂನು ಹಿಂಪಡೆಯುವಂತೆ ಒತ್ತಾಯಿಸಿದ್ದಾರೆ. ನೂತನ ಕಾನೂನಿನ ಪ್ರಕಾರ ಅಪಘಾತದ ನಂತರ ಗಾಯಾಳುಗಳಿಗೆ ಸಹಾಯ ಮಾಡದೆ ಪರಾರಿಯಾಗುವ ಚಾಲಕನ ವಿರುದ್ಧ ಕ್ರಿಮಿನಲ್ ಪ್ರಕರಣ ದಾಖಲಿಸುವ ಮೂಲಕ 10 ವರ್ಷಗಳ ಕಾಲ ಜೈಲುವಾಸ ಮತ್ತು 7 ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿ ದಂಡ ವಿಧಿಸಲಾಗುವುದು. ಈ ರೀತಿ ಚಾಲಕನ ಮೇಲೆ ಒತ್ತಡ ಹೇರುವುದು ತಪ್ಪು ಮತ್ತು ಇದು ಚಾಲಕರ ಮೇಲೆ ದೊಡ್ಡ ಪರಿಣಾಮ ಬೀರುತ್ತದೆ. ಇದರಿಂದ ಚಾಲಕರ ಜೀವನ ಬೀದಿಗೆ ಬೀಳಲಿದೆ. ಆದ ಕಾರಣ ಕೇಂದ್ರ ಸರ್ಕಾರ ಈ ಕಾನೂನನ್ನು ಹಿಂಪಡೆಯುವಂತೆ ದೇಶಾದ್ಯಂತ ಚಾಲಕ ಮಾಲೀಕರ ಸಂಘ ಒತ್ತಾಯಿಸುತ್ತಿದೆ. ಅದರಂತೆ ನಿಪ್ಪಾಣಿ ಮೋಟಾರ್ ಮಾಲೀಕರ ಸಂಘವು ಕೇಂದ್ರ ಸರ್ಕಾರದ ಈ ಕರಾಳ ಕಾನೂನನ್ನು ವಿರೋಧಿಸಿ ನಿಪ್ಪಾಣಿ ತಹಸೀಲ್ದಾರ್ ಹಾಗೂ ಪೊಲೀಸ್ ಇಲಾಖೆ ಮೂಲಕ ಮನವಿ ಸಲ್ಲಿಸಿದ್ದಾರೆ. ಈ ಸಮಯದಲ್ಲಿ ನಿಪ್ಪಾಣಿ ಮೋಟಾರ್ ಮಾಲೀಕರ ಅಸೋಸಿಯೇಷನ್ನ ಅಧ್ಯಕ್ಷರು, ಉಪಾಧ್ಯಕ್ಷರು, ಪದಾಧಿಕಾರಿಗಳು, ಲಾರಿ ಚಾಲಕರು, ರಿಕ್ಷಾ ಚಾಲಕರು, ಟೆಂಪೋ ಚಾಲಕರು ಉಪಸ್ಥಿತರಿದ್ದರು.
ಬೆಡಕ್ಯಾಳಿ, ಗ್ರಾಮೀಣ ವಿದ್ಯಾರ್ಥಿ ಸಂಘಟನಾ ಅಧ್ಯಕ್ಷ. ಈ ನಿವೇದನೆ ಮೂಲಕ ಎಲ್ಲ ಈ ತಹಸೀಲ್ದಾರ್ ಸಾಹೇಬರಿಗೆ ಹೇಳೋದೇನೆಂದರೆ, ಈ ಆದ ಕಾಯ್ದೆಯನ್ನು ರದ್ದು ಮಾಡಿ ಈ ಎಲ್ಲ ಡ್ರೈವರ್ಗಳಿಗೆ ಮತ್ತು ಎಲ್ಲ ಚಾಲಕ ಮತ್ತು ಮಾಲಕರಿಗೆ ಒಂದು ಸುಖಕರ ಸಂಗತಿಯನ್ನು ಕೇಂದ್ರ ಸರ್ಕಾರದವರು ಹೇಳಬೇಕಂತ ಈ ಮೂಲಕ ನಿವೇದನೆ ಕೊಟ್ಟು ನಮ್ಮ ಎರಡು ಮಾತನ್ನು.
बस ट्रान्सपोर्ट फेडरेशन अध्यक्ष. आज आपले बऱ्याच बहुसंख्येने चालक बंधू जमले, त्यांचे पहिला अभिनंदन करतो मी. हा जो सरकारने लादण्याचा निर्णय केला आहे, हा सर्व ड्रायव्हर बांधवांच्या विरोधात असून हा अन्यायकारक आहे. हा कायदा पूर्णपणे जाचक असून याचे दूरगामी परिणाम होणार आहेत. तसेच ते हा कायदा लादला तर एक एक ड्रायव्हरांचे कुटुंब उद्ध्वस्त होणार आहे. तरी केंद्र सरकारने हा कायदा त्वरित रद्द करावा अशी आमची पूर्ण ड्रायव्हर चालक मालकांच्या वतीने विनंती आहे. त्याचप्रमाणे आमच्या अनेक अशा एक 4-5 मागण्या आहेत. ड्रायव्हर बंधूसाठी हायवेवर विश्रांतीगृह, तसेच मुलांच्यासाठी संरक्षण, मुलांसाठी शिक्षण, या देखील मागण्यांचा विचार करून त्यांची लवकरात लवकर पूर्तता करावी आणि हा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा कायदा त्वरित रद्द करावा, आमच्या सर्व चालक मालक बंधूच्या वतीने विनंती करतोय आणि सरकारला हे रद्द करावं लागेलच. धन्यवाद.
अपघातासंदर्भात hit and run, hit and run म्हणजे हिट करणे आणि रन करणे. अपघात झाल्यानंतर ड्रायव्हर पळून येतो आणि गुन्ह्यास पात्र ठरतो. त्यासाठी त्यांनी 7 लाखाचा दंड आणि 10 वर्ष कारावास लादलेला आहे. पण हिट अँड रन मध्ये अनेक त्यांनी सांगितलेलं आहे की पेशंटला किंवा ते व्यक्तीस तुम्ही जर दवाखान्यात नेला, पोलीस स्टेशनला कळवलं तर त्यात थोडीशी म्हणजे तफावत होणार की बाबा तुम्ही शिक्षा होणार ही 100% नक्की. तर असं नको आहे की ड्रायव्हर हे जाणून बुजून कुठे अपघात करत नाही आणि या ड्रायव्हरांना खरोखरच एक कुठलंही संरक्षण नाही आहे आजपर्यंत. हा कायदा लागू करायला सोडून ह्यांनी हिट अँड रनचा 10 वर्षाचे कारावास. आज पोटासाठी ड्रायव्हर गाव सोडून इकडे तिकडे जात असो, भला कुठलाही ड्रायव्हर असू दे, कारचा असू दे, रिक्षाचा असू दे, टेम्पोचा असू.
सर्व चालक मालक यांच्या वतीनं केंद्र सरकारला एक विनंती करतोय, जो हा जाचक कायदा केलेला आहे तो त्वरित रद्द करावा. हा जाचक कायदा आमच्या ड्रायव्हर बांधवासाठी खूप घातक असून याचे परिणाम त्या ड्रायव्हर बंधूच्या कुटुंबावर दूरगामी होणार आहेत. तरी आम्ही तहसीलदार साहेबांना एक विनंती करतोय, आमचं हे निवेदन केंद्र शासनाला पुरवावं आणि आम्हाला त्याची तात्काळ एक द्यावी.
Punch ನ್ಯೂಸ್ಗಾಗಿ ನಿಪ್ಪಾಣಿಯಿಂದ ಗೌತಮ್ ಜಾಧವ್.